कल्याण आणि ठाण्यामध्ये पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलाय. त्यामुळे गरज असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन आता KDMC कडून करण्यात आलंय. ठाण्यासह मुंबईतही मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. त्यामुळे नागरिकांना खबरदारीचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. काल रात्री सुद्धा ठाण्यामध्ये पावसानं जोरदार बॅटिंग केली होती आणि सकाळपासूनच आता ठाण्यामध्ये पाऊस बरसतोय. याच पार्श्वभूमीवरती नागरिकांना प्रशासनानं आवाहन केलंय. तर ठाण्यामध्ये आणि कल्याणमध्ये आज मुसळधार पाऊस कोसळणार आहे. अतिमुसळधार पावसाचा इशारा दिलाय. रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. मुंबईतही बऱ्याच परिसरामध्ये मुसळधार पाऊस कोसळणार आहे. खरं तर काल रात्रीपासूनच ठाण्यामध्ये पावसानं दमदार हजेरी लावली आणि आज सकाळपासून ठाण्यामध्ये पावसाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे गरज असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन KDMCनं नागरिकांना केलंय. पुढची बातमी मुरबाडमधून येते. मुरबाडमध्ये सुद्धा रात्रीपासून जोरदार पाऊस बरसतोय आणि या पावसामुळेच अनेक ठिकाणी सखल भागामध्ये पाणी साचायला सुरुवात झाली आहे. तर नदी नाल्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पूर आलाय. अनेक ठिकाणी कॉन्क्रीटचे रस्ते बनवण्यात आले आहेत, परंतु रस्त्याच्या बाजूला असलेल्या गटारींचं कोणत्याही प्रकारे नियोजन न केल्यामुळे गटारं जी आहेत ती तुडुंब भरली आहेत आणि हे जे पाणी आहे ते आता रस्त्यावरती यायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे मुरबाडच्या अनेक ठिकाणी पावसाचं पाणी साचायला आता सुरुवात झाली आहे. तर मुरबाडमध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. या संपूर्ण पार्श्वभूमीवरती सखल भागामध्ये पाणी साचायला सुरुवात होते. त्याचबरोबर कुठल्याही प्रकारे गटाराच्या पाण्याचा निचरा होत नाहीये, त्याचं नियोजन व्यवस्थित केलं गेलं नाहीये, त्यामुळे ते तुडुंब भरलेत आणि ते जे सगळं पाणी आहे ते आता रस्त्यावर येतंय, सखल भागामध्ये साचतंय. त्यामुळे कुठेतरी नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न सुद्धा या दरम्यान ऐरणीवर आलेला दिसून येतोय. आपण ही मुरबाडमध्ये मधली दृश्य पाहतोय. मुसळधार पावसामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आलाय. मुरबाडमध्ये रात्रीपासूनच जोरदार पावसानं बॅटिंग करायला सुरुवात केली आहे आणि याच पार्श्वभूमीवरती सखल भागामध्ये पाणी साचायला सुरुवात झाली आहे. नागरिकांची मोठ्या प्रमाणात तारांबळ उडाली आहे. त्याचबरोबर वाहन चालवताना सुद्धा तारेवरची कसरत करावी लागते. आपण ही मुरबाडमधली सकाळची दृश्य पाहतोय. तर पुढे आपण सिंधुदुर्गमध्ये जातोय. सिंधुदुर्गमध्ये देखील आज आणि उद्या ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून मुसळधार तसंच अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आता वर्तवली गेली आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस बरसतोय, मात्र पावसाचा जोर वाढल्यास नदी नाल्यांना पूर येण्याची शक्यता असून प्रशासनाकडूनही खबरदारी घेतली जाते. त्यामुळे शक्य असेल तर नदीकाठच्या रहिवाशांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम सध्या प्रशासनानं केलंय.
तर आता कोकणाप्रमाणेच पुण्यामध्ये सुद्धा मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. मुसळधार पावसामुळे धरणाच्या पाणी पातळीमध्ये सुद्धा झपाट्यानं वाढ होतीये. खडकवासला धरणाच्या सांडव्यावरून मुठा नदी नदी पात्रामध्ये जवळपास दोन हजार क्युसेक्स इतका पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. पावसाच्या पाण्यामुळे आणि या पावसाच्या वाढत्या प्रमाणामुळे विसर्ग पुन्हा कमी जास्त करण्याची देखील शक्यता वर्तवली जाते. तर याबाबत आपण अपडेट घेतोय आमचे प्रतिनिधी वैभव यांच्याकडून. वैभव, पुण्यामध्ये पावसाची सद्यस्थिती काय आहे? खडकवासला धरणातून मुठा नदी पात्रामध्ये विसर्ग मोठ्या प्रमाणात होतोय.
पुण्यात काल साधारणपणे दहा तास झाले कालपासून संततधार जी आहे पावसाची ती सुरू आहे आणि त्याचा परिणाम जो आहे तो धरणातल्या पाणीसाठ्यावरही होताना दिसतोय.
जी
खडकवासला धरण जे आहे ते जवळपास पंच्याऐंशी टक्के भरलंय. या खडकवासला धरण शाखेतलं सगळं सगळ्यात छोटं जरी धरण असलं तरी या धरणाच्या सांडव्यावरून आता विसर्ग जो आहे तो सुरू करण्यात आलेला आहे. काल दोन हजार क्युसेक पासून सुरू झालेला विसर्ग आज सकाळी सात वाजता नऊ हजार चारशे सोळा क्युसेक पर्यंत पोहोचलाय.
जी
त्यामुळे नदीकाठच्या नदीकाठी राहणाऱ्या किंवा नदीकाठात गाडी लावणाऱ्या या रस्त्यांवरती सतर्कतेची सूचना जी आहे ती देण्यात आलेली आहे.
हम्म
नदीकाठच्या गावातल्या नागरिकांनी खबरदारी घ्यावी अशी सूचना जी आहे ती आज सकाळी सात वाजता नऊ हजार चारशे सोळा क्युसेक पाणी सोडत असल्याची घोषणा करून खडकवासला पाटबंधारे विभागानं केली आहे.
हम्म
त्यामुळे नदीत शहरातून किंवा आजूबाजूला असलेल्या नदीपात्रातल्या गावातून पाण्याचा विसर्ग जो आहे तो मोठ्या प्रमाणावर होणार आहे.
हम्म
त्याची काळजी नागरिकांनी घ्यावी अशी सूचना देण्यात आलेली आहे. जर पाऊस असाच सुरू राहिला तर हा विसर्ग आणखी वाढवण्यात येईल. काल साधारण दहा वाजता दोन हजार क्युसेक पासून विसर्ग सुरू करण्यात आलेला होता. आज सकाळी सात वाजता तो नऊ हजार चारशे सोळा क्युसेक वरती पोहोचलाय.
बर
काही वेळामध्ये तो दहा हजार क्युसेक वरती पोहोचेल. त्यामुळे नदीच्या काठी असलेल्या गावांनी सतर्कतेची सतर्कता घ्यावी, काळजी घ्यावी अशा सूचना ज्या आहेत त्या खडकवासला पाटबंधारे विभागाकडून देण्यात आल्या.
बर अपडेट घेत राहणार आहोत. तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर गेल्या दोन ते तीन दिवसांपासून भुसावळसह विविध भागांमध्ये अधूनमधून पाऊस कोसळतोय आणि याचमुळे खरीप पिकं जी आहेत ती आता तरारली आहेत. भुसावळ तालुक्यामध्ये अठरा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पाणलोट क्षेत्रातील बऱ्यापैकी पावसानं हजेरी लावली आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये सध्या आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. पुढची पावसाची अपडेट घेतोय आपण जळगावमधून. जळगावच्या मुक्ताईनगरमध्ये सलग दुसऱ्या दिवशी मुसळधार पाऊस बरसतोय आणि या मुसळधार पावसामुळे ठिकठिकाणी पाणी साचायला सुरुवात झाली आहे. जिल्हा परिषदेच्या उर्दू शाळेच्या परिसरातही पावसाचं पाणी साचलंय. शाळेची दुरावस्था, त्यात शाळेच्या परिसरामध्ये पाण्यात पावसाचं पाणी साचल्यामुळे विद्यार्थ्यांचं आरोग्य धोक्यात आल्याचा आरोप आता सध्या पालक करतायत.
तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये पूर परिस्थितीत अडकलेल्या साधारण तीनशे पेक्षा जास्त नागरिकांच्या मदतीसाठी आता जिल्हा प्रशासन धावून गेलंय. पाल नदीला आलेल्या पुरामुळे गडचिरोली नागपूर तीन दिवस वाहतूक या मार्गावरची बंद होती आणि त्यामुळे पाल नदीच्या अलीकडे अनेक वाहनं ही अडकून होती. वाहनांमध्ये अडकलेल्या नागरिकांसाठी प्रशासनानं चहा नाश्त्याची आणि जेवणाची सोय केल्याचं आता दिसून आलं.